एक जुडी पालक, पाव किलो पनीर, अर्धा इंच आले बारीक केलेले, 4-5 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा ग्लास गरम पाणी, 1 चमचा साजूक तूप. अर्धा ग्लास पाण्यामधून अर्ध पाणी पालक शिजवण्यासाठी घेतलं. पालक शिजवून घेऊ. 5 मिनिटात पालक शिजून तयार होईल. पातेल्यावर झाकण ठेवायचं. पालक काढून गार झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचा. पालक शिजल्यानंतर शिल्लक असलेलं पाणी भाजीला वापरून घ्यायचं. एक पळी तेल टाकलं, हिरवी मिरची टाकली, आलं, जिरं टाकलं, हिंग टाकला, धने जिरे पावडर, पनीर टाकलं. 2 मिनिटापर्यंत पनीर परतून घेतलं. हळद टाकली, पालकमधलं पाणी टाकून घेतलं. बारीक केलेला पालक पनीरमध्ये टाकून घेतला. आवश्यकता असेल तरच गरम पाणी टाकायचं. 2 मिनिट भाजी उकळू द्यायची. 1 चमचा साजूक तूप टाकलं. पालक पनीरची भाजी तयार झाली.